तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर किनवट बसविषयी थोडक्यात माहिती देणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नागपूर किनवट हा जो रूट आहे तो किनवट आगार नांदेड विभाग ऑपरेट करते आणि या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून तो आहे नागपूर, वर्धा, यवतमाळ, आर्णी, धानोडा, माहूर, सरखनी, किनवट. या बसचं जे तिकीट दर आहेत साध्या परिवर्तन बसचं नागपूर ते किनवट ते आहे तीनशे पंच्याण्णव रुपये, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही चारशे रुपये समजू शकता. आणि हाफ तिकीट जे आहेत ते दोनशे रुपये आहेत. आणि या बसची जी नागपूरमधून सुटायची वेळ आहे ते आहेत साडेसात, तेरा तीस, पंधरा आणि सोळा वाजता. तसेच किनवटमधून जे सुटायची वेळ आहे ती आहेत पाच पंचेचाळीस, सात, आठ आणि पंधरा पंचेचाळीस वाजता. आणि पूर्ण प्रवासासाठी जो लागणारा वेळ आहे तो आहे सहा तास तीस मिनटं. बाकी या रूटविषयी अधिक माहिती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्यामान बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में। मैं तो बन के दुल्हन आज सजी, बस तुम ही हो मेरे तन मन में। श्यामान बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल। जब मधुर मुरलिया बाजेगी, अधरों पर खुशियाँ साजेगी। जब मधुर मुरलिया बाजेगी, अधरों पर खुशियाँ साजेगी। तेरी छवि जो निहारूं अंतस में, तेरा वास दिखे मुझे कण कण में। प्रभु आन बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में।